कैरीची चटणीचे अनेक प्रकार आपण जेवणासोबत दिल्यास तोंडाची चव आणि भूक दोन्हीही दूर होतात. कच्च्या कैरीची चटणी ही खाण्यास अतिशय चविष्ट तर असतेच, पण आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर असते. त्यातीलच एक प्रकार म्हणजे कैरीची डाळ चटणी ही एक अस्सल आणि पारंपरिक महाराष्ट्रीयन उन्हाळी रेसिपी आहे, जी पाहूयात माधुरी अंबोरे यांच्याकडून.
नमस्कार मैत्रिणींनो, आता किती उन्हाळ्याचा सीझन आहे की नाही, आणि उन्हाळा म्हटलं की आंबे आलेच, आंबे कैऱ्या. मग असंच आपण एक आंब्याचं चमचमीत अशी चटणी बघणार आहोत आज. तर माझ्या आजच्या रेसिपीचं नाव आहे डाळ कैरीची चटणी. तर आपण बघूया साहित्य. हे आहे मध्यम आकाराची कैरी, एक कैरी घेतली आहे मी, आणि चणा डाळ ही अशी भिजवून घेतलेली आहे. चणा डाळ 2 ते 3 तास आपण चणा डाळ भिजवलेली आहे, स्वच्छ धुवून मग ती भिजवली आहे. 2 ते 3 तासांनी अशी छान फुगली आहे ती. आणि अजून आपण घेणार आहोत खोबरं, हिरवी मिरची, हिंग, लसूण, अद्रक आणि नंतर चटणीला फोडणी घालण्यासाठी राई, जिरे, हळद, मीठ आणि तेल. त्याचे आपण साल काढून घेणार आहोत असे. तर आपण ना इथे कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये. त्याच्यामध्ये आपण आता अद्रक, लसूण, मी ना कढीपत्ता सुद्धा आपण असं खाल्ला जात नाही म्हणून नेहमी वाटणामध्ये कढीपत्ताही टाकत असते, कोथिंबीर, खोबरं आणि गूळ, आणि सगळ्यात महत्त्वाचं मिरचीचे तुकडे करून घेतले आहेत बारीक. हे मिरच्या, यात आपण मीठ घालणार आहोत वाटण वाटताना. आणि हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक छान ग्राइंड करून घेणार आहोत. हे आपण डाळ, कैरी आणि मिरची, कोथिंबीर वगैरे याचं वाटण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये ही डाळ जी आपण भिजवलेली आहे ती डाळ आपण अशी जाडसर वाटून घ्यायची आहे. ही डाळ आपण आता वाटून घेतलेली आहे. थोडीशी अशी जाडसर अशी वाटून घ्यायची आहे डाळ, की जी अशी दाताखाली आली ना तर त्याची छान टेस्ट लागते. आणि त्याच्यामध्ये आपण आता हे जे आपण कैरीचं आणि मिरचीचं वाटण घेतलेलं आहे वाटून, हे आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत.
आणि चवीपुरतं मीठ घालणार आहोत. जे आपण मिरची वाटताना पण थोडंसं घातलं होतं ते आपण लक्षात ठेवून डाळीपुरतंच मीठ घालणार आहोत. आपण आता चटणीला फोडणी घेऊन घेणार आहोत. फोडणीसाठी हे तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता राई आणि जिरे घालणार आहोत. जिथे राई मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि गॅस बंद करणार आहोत. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग आणि हळद. मोहरी चांगली तडतडली की आपण हे या चटणीवर घालणार आहोत. किती खमंग वास सुटलाय बघा, छानच. आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. हे आपण फोडणी दिल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. की बघा तयार झाली आहे आपली डाळ कैरीची चटणी. एकदम टेम्पटिंग आहे. आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटलंय आणि कलर पण किती सुंदर आलाय बघा. आणि आपण ही चटणी भाजी ज्यावेळेस आपल्याकडे भाजी नसेल तर आपण चपाती बरोबर पण खाऊ शकतो, भाकरी बरोबर पण खाऊ शकतो. एकदम छान लागते आणि ताटालाही चटणीसारखी लावू शकतो. तर करून नक्की पहा डाळ कैरीची चटणी.